प्रांताध्यक्ष सन्मान्य नाना पटोले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली त्या बैठकीला बालचंद्र मुंगेकर साहेब सुद्धा उपस्थित होते अनेक नेते उपस्थित होते त्याच्यामध्ये अनेक विषयांवर चर्चा झाली निवडणुकीला समोर कसं जायचं काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे कशा प्रेस कॉन्फरन्सेस झाल्या पाहिजे विषय कोणते घेतले पाहिजे असं सांगोपांग चर्चा झाली समितीच्या सर्व सदस्यांनी त्याच्यामध्ये आपापले सजेशन दिले मी सन्मान्य नाना पटोले साहेब यांना विनंती करतो त्यांनी या संदर्भामध्ये आपल्याला संबोधित करा ही निवडणूक देशाच्या लोकशाहीसाठी आणि संविधानासाठी महत्वाची आहे आणि या निवडणुकीला कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रातून केंद्रातल्या सरकारला सत्तेतून बाहेर काढणं ही भूमिका घेऊन काँग्रेस पक्षाने जी काही रणनीती तयार केली महाविकास आघाडी म्हणून आम्ही रणनीती तयार केली त्या रणनीतीच्या आधारावर आज आमचे कॅम्पेन समितीचे अध्यक्ष माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब सी एल पी नेते बाळासाहेब थोरात आणि सगळेच ज्या कमिटीचे सन्मानी मुंगेकर साहेब सगळे सन्मानीय मंडळी त्याच्यात होती आणि विविध विषयावर जी रणनीती आम्हाला करायची होती त्याबद्दलचं प्रचार कॅम्पेन कसं करायचं त्याच्यावरची चर्चा झाली आणि महाराष्ट्रामध्ये यावेळेस आम्हाला लोकांचा आशीर्वाद मिळेल जे मुद्दे घेऊन आम्ही लोकांच्या पुढे जातो आहे आमचे नेते राहुल गांधीजींनी कन्याकुमारी ते काश्मीर कन्या मणिपूर ते मुंबईची यात्रा केली देशातल्या विविध भागात ते पोचले आणि त्या माध्यमातून लोकांच्या जनभावना मग महिलांच्या असतील तरुणांच्या असतील शेतकऱ्यांच्या असतील गरिबांच्या असतील कामगारांच्या असतील सगळ्या भावना समजल्या आणि जवळपास पाच गॅरंटी त्याच्यामधले पंचवीस मुद्दे सर्व स्तराच्या लोकांना सत्तेचा वाटा कसा राहील आणि या सत्तेच्या वाट्यामध्ये सगळ्या समूहाला कसं समावून घेत जाईल हे मुद्दे आम्ही आणलेले आहेत ते मुद्दे डोअर टू डोअर लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्या माध्यमातून जी काही फेकोगिरी चौदा मध्ये झाली जी फे जुमलेबाजी चौदा आणि एकोणीसमध्ये झाली या जुमलेबाजांना सत्तेतून बाहेर काढणं आणि लोकशाहीची पाळमुळं मजबूतीनं पुन्हा उभं करणं हा संकल्प आमचा आहे आणि त्याच पद्धतीचं कॅम्पियन असेल कमिटी आमची असेल कॉर्डिनेशन कमिटी असेल आमची मी कमिटी असतील ज्या कमिटी आमच्या आहेत आम त्या कमिटीच्या माध्यमातून हा सगळा प्रचार आम्ही करू अशा पद्धतीची आजची ही मिटिंग झालेली आहे ज्याप्रमाणे आम्ही जे आमचे जे गोष्ट आमची जी, जी गॅरंटी आम आहे कारण की गॅरंटी शब्दसुद्धा भाजपनी आमचा चोरलेला आहे कर्नाटकमध्ये राहुलजींनी पहिल्यांदा गॅरंटी त्या ठिकाणी दिली कर्नाटकाच्या जनतेने राहुलजींना आशीर्वाद दिला काँग्रेसला आशीर्वाद दिला त्या ठिकाणी सत्ता आली आणि पहिल्या दोन तीन कॅबिनेटमध्ये पूर्णच्या पूर्ण गॅरंटी आम्ही पूर्ण केल्यात तेलंगणामध्ये तेच झालं हिमाचलमध्ये तेच आम्ही केलं आणि म्हणून राहुलजींच्या गॅरंटीवर भरोसा आहे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या गॅरंटीवर विश्वास आहे हे बोलतात त्याप्रमाणे करतात आणि मग शेतकऱ्यांसाठी त्याला एम एस पीचा कायदा आणून पट शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव देण्याचा एक गॅरंटी आम्ही दिलेली आहे शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर असतील विद्युत पंप असतील त्याला लागणारं साहित्य असेल खत असेल बियाणं असेल औषधी असेल त्या सगळ्यावर लावलेली हा जो गब्बरसिंग टॅक्स आहे ज्याला जी एस टी म्हणतो ते जे सगळे जी एस टी मुक्त शेतकऱ्यांना वस्तू मिळवून मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे कर्ज मा, माफीचा आयोग निर्माण करून शेतकऱ्यांच्या त्या त्या परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्यांचं बिना मागल्याने कर्ज माफ करण्याचं निर्णय यामध्ये आम्ही केलेला आहे स्वामीनाथन समितीच्या शिफारिस ज्या भूमिका होत्या ज्या नरेंद्र मोदीच्या सरकारने गुंडाळल्या ले ले त्या पूर्ण लागू करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे तरुणांना तीस लाख आज ज्या केंद्राच्या नोकऱ्या वाचलेल्या आहेत जे केंद्र सरकार भरायला तयार नाही आहे खाजगीकरणाच्या माध्यमातून त्या नोकऱ्या सगळ्या संपवायला लागलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या नोकऱ्या या देशाच्या तरुणांना द्यायचा देशा एक निर्णय त्याच्यामध्ये घेतलेला आहे मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढवलेली आहे तरुणांच्या हाताला काम नाही म्हणून पाच हजार कोटीचा फंड त्याच्यामध्ये गोळा करून त्यांना उद्योजक बनवण्याचा एक आम्ही भूमिका घेतलेली आहे आणि ज्या मुला मुलींना नोकऱ्या नसतील तर त्याला साडेआठ हजार महिन्याचे देण्याचाही निर्णय त्याच्यामध्ये आम्ही घेतलेला आहे दर वर्षाला गरीब महिलांना एक लाख रुपये देण्याचाही निर्णय आम्ही घेतलेला आहे कामगारांसाठी मजुरांसाठी विविध योजना पंचवीस मुद्दे त्याच्यामधले आहेत त्याचं आम्ही तुम्हालाही जाहीर माध्यमातून आपणही दाखवत आहात आम्हाला भाजपाला विचारता हे पैसे आणणार कुठून आम्हाला तर उलट आम्ही देशाचे पैसे वाचवणार आहोत देशाच्या जनतेचा हिस्सेदारी आहे त्या देशाच्या जनतेला मिळालेच पाहिजे पण तुमच्या मित्रांना मुडभर पाचशे उद्योगपतींच साडे सोळा लाख कोटीच कर्ज तुम्ही माफ केलं तर तुम्ही आणलेले हे पैसे कोणाचे होते हेही जनतेचे होते तुमच्या मित्रांचे कर्ज तुम्ही माफ केलं साडे सोळा लाख कोटीचं आम्ही तर दोन लाख कोटी रुपये फक्त लोकांचे ते लोकांचे पैसे आहेत ते लोकांपर्यंत पोचवणार आणि गब्बर सिंग टॅक्स ज्याचा उल्लेख सातत्यानं राहुल गांधीजी करायचे आहेत आम आमचं सरकार आलं तर गब्बर सिंग टॅक्स आम्ही रद्द करू जीएसटीचं जे जी काय आज माध्यमातून व्यापाऱ्यांना लहान व्यापाऱ्यांना जे लुटलं जात आहे गरिबांना लुटलं जात आहे मध्यमवर्गीयांना लुटलं जात आहे शेतकऱ्यांना लुटलं जातं हा गब्बर सिंग आमी का जी एस टी आम्ही रद्द करू ही भूमिका राहुल गांधीजींनी मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी मांडलेली आहे त्याच्यामुळे जनतेचा विश्वास हा इंडिया अलायन्सच्या बाजूने उभा झालेला आहे आणि त्या पद्धतीचं वातावरण सुरू झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये पाच ठिकाणी या निवडणुका सुरू आहेत प्रचार सुरू झालेला आहे चंद्रपूर गडचोली भंडारा गोंदिया नागपूर रामटेक अशा पाचही जागे इंडिया आघाडीचे पाचही उमेदवार जिंकतील अशा पद्धतीचं चित्र आज विदर्भामध्ये झालेलं आहे पहिल्याच टप्प्यामध्ये सुरुवात झालेली आहे दुसऱ्या टप्प्याच्याही निवडणुकामध्ये त्याच पद्धतीचं वातावरण आहे लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी जनतेने स्वतः पुढाकार घेतलेला आहे मी जनतेचंही आभार मानतो की मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि राहुल गांधींनी जे आवाहन केलेलं आहे इंडिया आघाडीने जे आव्हान केलेलं आहे त्या आव्हानाला महाराष्ट्रातली जनता साथ है। ला ही देत आहे म्हणून मी महाराष्ट्राच्या जनतेलाही धन्यवाद देतो आहे प्रश्न विचार त्यांचं स्टार प्रचारक मध्ये नाव आलं होतं ते आम्ही रद्द केलं आणि ज्या पद्धतीनं त्यांचं वक्तव्य आता येतात आहे त्या आधारावर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाईची सुरुवात झालेली आहे आज रात्रीपर्यंत तो पण निर्णय येईल त्यांनी कुठं जावं तो त्यांचा निर्णय बिल्कुल उनका स्टार प्रचारक में नाम आया था वो हमने कैंसिल किया है और जिस तरह से उनके वक्तव्य आ रहे हैं वो किसी की सुपारी लिए जैसे वक्तव्य कर रहे हैं और इसलिए उनके ऊपर शिस्त भंग की कार्रवाई की जाएंगी आज उनके ऊपर कार्रवाई आज या कल में हो जाएगी कार्रवाई होगी कोई नोटिस नहीं ऑन द स्पॉट आज बैठक थी कांग्रेस की रणनीति तय करने को लेकर क्या कुछ आज हमारे महाराष्ट्र के नेता माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चौहान जी के नेतृत्व में जो कैंपेन कमेटी हमारी बनी है और जो विविध कमेटियां जो चुनाव के समय बनती है उनकी आज मीटिंग हुई उसमें जिस तरह से गलत प्रचार कर कर लोगों को गुमराह करने का काम जो बीजेपी कर रही है नरेंद्र मोदी की सरकार कर रही है उसको कैसा रोका जाए जो हमारे नेता राहुल गांधी जी ने कन्याकुमारी से कश्मीर और मणिपुर से मुंबई जो पदयात्रा की और देश के करोड़ों लोगों को वो मिले महिलाओं से मिले युवाओं से मिले आ, किसानों से मिले कामगार से मिले और गरीब लोगों से मिले और उन सबको न्याय कैसा दिया जाए उसके आधार पर जो गारंटी राहुल गांधी जी ने और हमारे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे साहब ने बनाई उसका डोर टू तो डोर कैंपेन करने का हम लोगों ने आज के मीटिंग में तय किया है और उसके आधार पर क्योंकि उस 25 गारंटी जो है वो विविघ गस, विविध स्तर को उसको पहुंचाया जाएगा जिसमें जाति नहाय जनगणना का भी एक मुद्दा है जो देश के सभी जातियों के लोगों का स्क्रीनिंग किया जाएगा उसको मकान की जरूरत है क्या उस परिवार में लोग पड़े हैं कि नहीं उनको दो टाइम का खाना मिलता है कि नहीं उनको रोजगार है कि नहीं ये सब मुद्दों का आर्थिक उसमें सर्वेक्षण किया जाएगा जिसको राहुल गांधी जी बोलते हैं कि हम स्क्रीनिंग करेंगे जिसे उस लोगों की जो जरूरत है उस जरूरतों को पूरा करने के लिए हमें सुविधा होगी जो 50 टक्का का आरक्षण की जो मर्यादा माननीय सुप्रीम कोर्ट ने लगा के रखी है उसको भी हटा देंगे स्क्रीन के माध्यम से वो उसमें वो एक मुद्दा उसमें है सेकंड इशू है कि किसानों का सबसे बड़ा इशू है जिससे किसानों को गए दस साल में जिस तरह से मोदी सरकार ने बीजेपी सरकार ने जो बर्बाद किया है उस वो किसानों को न्याय देने की भूमिका क्योंकि तो आज भी एमएसपी के लिए जब किसान जब दिल्ली में गए दिल्ली में वो न आए करके उनको खिले गड़ाए गए उनके ऊपर बोली कि बरसात की गई उनको जान जान से मारने का काम मोदी सरकार ने बीजेपी सरकार ने किया और राहुल गांधी जी ने उनके मोर्चे के सामने किसानों के सामने जाकर कहा कि हम एम लागू करेंगे वो वादा पूरा करेंगे किसानों के फसल को डेढ़ गुना दाम देने का वादा हमने उसमें किया है सेकंड इश्यू है कि जो स्वामीनाथन समिति की सिफारिश थी कि किसानों का कर्जा माफी का उसके लिए भी आयोग बिठाएंगे किसानों को कर्जा माफी की मांग करने की जरूरत नहीं पड़ेगी उनको आयोग के माध्यम से आयोग जो सिफारिश करेगा उसके आधार पर सरकार कटिबद्ध रहेगी कि किसान का कर्जा भी माफ करेंगे जो जीएसटी का जिसको राहुल गांधी जी टैक्स कहते हैं वो किसानों के भी पीछे भी लगाने का काम नरेंद्र मोदी की सरकार ने किया जिसे उसको ट्रैक्टर लेना हो उसको मोटर पंप लेना हो या उसके लिए लगने वाले जो भी औजार हो बीज हो फर्टिलाइजर हो दवा हो उसके ऊपर अठारह टक्के जीएसटी नरेंद्र मोदी जी की सरकार ने बिठाई और इससे किसानों की लूट की जा रही है वो पूरा जो जीएसटी किसानों के ऊपर लगाया गया है वो पूरी उसको कैंसिल करने का और उसको बुक करने की भूमिका उस माध्यम से ली गई है युवाओं के लिए भी कई योजना हमने बनाई है जिसे युवाओं को जो केंद्र सरकार की तीस लाख नौकरियाँ बची हुई है वो पूरी नौकरियाँ हमारे देश के युवाओं को दी जाएगी और जो बच्चों को हम नौकरी नहीं दे सके तो उनको साढ़े आठ हज़ार रुपया हर महीने में स्टापन दिया जाएगा पांच हजार करोड़ रुपए का एक निधि उसमें फंड उसमें जमा किया जाएगा जिसे जिस बच्चों को रोजगार के लिए उनके उद्योग के लिए स्टार्टअप के लिए वो पैसा उसमें खर्चा किया जाएगा बगैर बैच का वो पैसा दिया जाएगा हम युवाओं को जो पढ़े लड़कों को अगर नौकरी नहीं दे सकते तो उनको उद्योग बनाने का सपना भी जो उनका है वो पूरा करने का वादा उसमें किया है देश के गरीब महिलाओं को हर साल एक लाख रुपया दिया जाने वहाँ पर दिया जाएगा बीजेपी वाले पूछते कि इस तरह का हमने कामगारों के लिए मजदूरों के लिए युवाओं के लिए महिलाओं के लिए किसानों के लिए जो योजना बनाई है तो उसमें हम साल का दो लाख करोड़ रुपया खर्चा करेंगे बीजेपी बोलती ये पैसा कहाँ से लाएगा तो हमारा जवाब उनको है कि तुम्हारे मुठ्ठी भर मित्रों के लिए तुमने साढ़े सोलह लाख करोड़ रुपया उनका माफ किया तो हम तो देश के पैसे बचाएंगे देश में जो महंगाई बढ़ाई गई है और जो आम लोगों को लूट कर जिस तरह से अपने मुट्ठी भर मित्रों को दिया जा रहा है हम उस कानून को रद्द करेंगे जो राहुल गांधी जी कहते हैं गब्बर सिंह टैक्स है टैक उसको हम रद्द करेंगे जो आज व्यापारी परेशान है व्यापारियों को भी न्याय दिया जाएगा हमारी एक मांग थी कि जो हमारे ओ जो पुरानी पेंशन वालों का भी जो इशू था उसमें भी हमने कहा कि वो हमारे मैनिफेस्टो में आए लेकिन केंद्र सरकार का ये आ, मुद्दा नहीं होता तो राज्य में हम इसको लागू करेंगे इस तरह से कई मुद्दों को लेके हम आगे जा रहे हैं जो 25 मुद्दे गारंटी हमने दी है जिसके ऊपर विश्वास है वारंटी के साथ है कर्नाटक में हमारी सरकार आई राहुल जी और मल्लिका खर्जुन जी मल्लिका खरगे साहब अर्जुन साहब जी ने जो वादा किया था वो गारंटी हमने पूरी की तेलंगाना हमने पूरी की। में हमने गारंटी पूरी की हिमाचल में हमने गारंटी पूरी की लेकिन ये फेगू सरकार ये जुमलेबाज सरकार जिन्हें हमेशा धोखाधड़ी चुनाव के पहले लोगों को और चुनाव के बाद भी इन लोगों ने की है और इसलिए जनता में गुस्सा है जनता आज आ, इंडिया अलायंस के साथ आपको देखने मिलती है वही क्लाइमेट आज पूरा है महाराष्ट्र की अगर बात करते हैं तो पहले पांच जो पार्लियामेंट के चुनाव हो रहे पहले फेज में पांचों जगह इंडिया अलायंस के उम्मीदवार चुन के आएंगे और लोग उम्मीदवारों के साथ खुद चुनाव लड़ रहे हैं ऐसी परिस्थिति आज है और पांचों चुनाव पहले फेज में हम जीतेंगे

हमारी कोशिश है कि जो जगह कांग्रेस की है कांग्रेस वहां वीन हो सकती है क्योंकि कांग्रेस ने पहले ही भूमिका रखी थी कि मेरिट के आधार पर डिसीजन हो और हम चाहते हैं कि मेरिट के आधार पर हो क्योंकि बीजेपी को हराना है तो उस तरह की चीज़ें होना चाहिए चीज़े, इसलिए सांगली हो भिवंडी हो मुंबई की जगह हो उस पर आज शाम को साढ़े छः बजे चर्चा होगी और उस पर आज निर्णय होगा आज ये विषय हम क्लोज करना चाहते हैं

मैं जब दोस्ती का हाथ बढ़ाता हूं, तो मैं दोस्ती पूरी निभाने की कोशिश करूंगा लेकिन जो मैंने कहा है कि हम लोग मेरिट के आधार पर डिसीजन लेंगे उसी आधार पर मैं कहूंगा। मैं उनसे भी ज्यादा हट बोल सकता हूँ लेकिन मैं कांग्रेसी हूँ सेकेंड सांगली असल भिवंडी असल मुंबई असेल, या तिन्ही जागेमध्ये काँग्रेस आग्रही आहे आज संध्याकाळी साडेसहा वाजता मीटिंग आहे या मिटिंगमध्ये या तिन्ही जागेवर चर्चा होईल आणि चर्चेतून मार्ग काढला जाईल आज संध्याकाळपर्यंत हा निर्णय होईल मुद्दा असा आहे की काही ठिकाणी आपण पाहिलं की वर्ध्याला पण पवार साहेबांच्याकडे कॅन्डिडेट नव्हते आमचा कॅन्डिडेट त्यांनी घेतला तर त्यांचे प्रस्ताव असतात कारण आखरी मी मगाशी सांगितले की मग उद्धवसाहेबांचा गट असो किंवा साहेबांचा गट असो जिथं उमेदवार नाही मेरिट नाही अशा ठिकाणी आग्रही राहू नये कारण की आपली सगळ्यांची आमची भूमिका आहे त्यांची पण भूमिका तीच आहे की बी जे पीला महाराष्ट्रातून सत्तेत हद्दपार करायचं त्या आधारावर हे सगळे निर्णय व्हावे साताऱ्याचाही प्रस्ताव आलेला आहे जसं तुम्ही सांगता त्याप्रमाणे पण त्या विषयावर पण आज चर्चा होईल आणि मी तुम्हाला सांगतो की आम्ही सामोपचाराने आमची भूमिका आहे की सामोपचाराने हे प्रश्न सुटावे पवारसाहेब हे ज्येष्ठ नेता आहेत उद्धव ठाकरे साहेब सुद्धा त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि मला वाटतं की काँग्रेसने मांडलेली भूमिकेला ते मान्य करू मी सांगितलं मी बाबाचीच भूमिका मी पक्ष म्हणून भूमिका मांडली हा बीजेपी हद्दपार व्हायला लागलेला आहे त्याची चिंता करा म्हणा आमच्या मित्राला देवेंद्र फडणवीसांना हा से का तो पे, तो में कर देना शुरू हो गया कल ही आपने देखा होगा यवतमाल में फॉर्म भरा गया सबसे ज्यादा तो कांग्रेस ही थी तो ये अलायंस में इस तरह की बातें नहीं होती आज हम लोग बात कर लेंगे मैं कांग्रेस ही हूँ इसलिए मैं कांग्रेस किस स्टाइल में जवाब देता तो हूँ बस इतना मेरा जवाब है उम्मीदवार घोषित कर दिए हैं क्या कांग्रेस हो चुका है हमारे इसमें किसके को जगह ज़्यादा मिली ये हमारा किसका अपर हैंड जगह वाटअप में ये हमारा डिसीजन नहीं है हमने शुरुआत में ही कहा है कि हमारा डिसीजन यह है कि महाराष्ट्र में अड़तालीस जगह में महाविकास आघाड़ी जीते उस आधार पर निर्णय हो ये भूमिका हमारी है

इस बार प्रकाश अंबेडकर जी बीजेपी को डैमेज करने वाले वो उनकी चाल है तो अच्छा है वो उनको डैमेज करे क्योंकि जो, जो लोग संविधानिक व्यवस्था के विरोध में है तो वो संविधान बचाने के लिए मैं खुद प्रकाश अंबेडकर जी ने शिवाजी पार्क में जो सवाल ली थी तो उसमें मैं भी शरीक हुआ था तो उस समय में हमने ही कहा था कि जो लोग संविधान बचाने के लिए आगे आते हैं उनके साथ कांग्रेस पार्टी है

उन्होंने क्या बोला मैं उसका जवाब कल मैं अकोला में खुद जा रहा हूँ हमारे उम्मीदवार इंडिया आघाड़ी के उम्मीदवार डॉक्टर अभय पाटिल उनकी उम्मीदवारी के लिए मैं कल नामांकन दाखिल करने के लिए जा रहा हूँ तो उसका जवाब मैं कल अकोला में दूंगा तो क्या लगता है कि कि जैसा तो भाई आपको कहा ना आज शाम को मीटिंग है साढ़े छह उसमें सब चर्चा आमीपन है की अजुन ही चर्चा तैयार तैर आज संध्या साढ़े सौता चर्चा है मी आम्ही तुम्हाला सांगितलं साडेसहा वाजता मिटिंग आहे साडेसहा वाजता मिटिंग आज होईल मी ते सगळे प्रचार सोडून आज त्याच्यासाठीच आलेलो सा आज हा विषय क्लोज करायचा आहे त्याच्यासाठी मी आलेला आता मीटिंग मधली भूमिका मी आताच सांगेल तर कसं होईल नाही नाही जागा वाटपाच्या बद्दलचा हा जो विशू आहे तो आज आम्ही सामोपचाराने सोडवू मी मगापासून तुम्हाला सांगतोय की आज सामूपचाराने सोडवू जागा आ... वाटपाचा हा शेवटचा टप्पा आहे टप्पा सांगितलं ना तुम्ही मला तेच उत्तर कसं देईल

चर्चा बंद झाली नाही ना बाबा तू कसं काय करतोय उद्धव ठाकरे साहेब काय बोलले ते शिवसैनिक आहेत ते कसे बोलतील आम्ही काँग्रेसवाला मी माझ्या काँग्रेसच्या पद्धतीने बोलेन थँक्यू अरे मला आता झाले